माहीती आधिकार टाकला म्हणून राग, केली 7-8 जणांनी मारहाण, गुन्हा दाखल. गोशाळेला मिळालेल्या अनुदानातून पैसे खातो म्हणून विचारले व त्यावर माहिती अधिकार टाकला म्हणून याचा राग मनात धरून माहिती अधिकार टाकणाऱ्याला 7 ते 8 जणांनी मारहाण केल्याची घटना मोडनिंब येथे काल रात्री 9:45च्या सुमारास घडली आहे. याबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीने टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मोडनिंब नजीक असलेल्या बैरागवाडी येथील श्रीकृष्ण गोशाळेत 2 महिन्यांपासून गोरक्षणाच्या संदर्भात पकडलेल्या वाहनातील जनावरे संग्राम सीताराम फाटे नेऊन सोडत होता. यातून ओळख झाली व गोवंश करता मिळणाऱ्या अनुदानातून यशवंत सुर्वे पैसे खातात याबाबत विचारणा केली असता सुर्वे यांनी शिवीगाळ केली व नंतर फोनवर बोलाबोली देखील झाली. त्यानंतर संग्राम फाटे यांनी धर्मदाय आयुक्त सोलापूर यांच्याकडे याबाबत माहिती अधिकार टाकला होता. त्यामुळे तो चिडून होता व फोनवर शिवीगाळ देखील दिली होती. काल रात्री 9:45च्या सुमारास मोडनिंब येथील हॉटेल अभिजित या ठिकाणी संग्राम फाटे व इतर तिघे चौघे बसले असता त्यावेळेस यशवंत सुर्वे, शंकर सुर्वे, दीपक सुर्वे, गोपाळ सुगंधी, सोन्या व इतर 5 जणांनी मोटरसायकलवरील शिवीगाळ करत गोशाळेवर माहिती अधिकार का टाकला आणि आमच्या गोशाळेची बदनामी करतो का असे म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत तुला जिवंत सोडत नाही म्हणत टॉमी, लोखंडी पाईप व काठीने मारहाण केली असल्याची फिर्याद संग्राम फाटे यांनी दिली आहे. याबाबत संग्राम सीताराम फाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टेंभुर्णी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत अधिक तपास टेंभुर्णी पोलीस करीत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.